तर मित्रांनो, तर चला तुम्हाला मी दावतो बायको काय करते वर. एवढा मोठा बंगला बांधलाय, एवढं मोठं किचन आहे घरात, तरी बी बाईनं काय केलंय तुम्हाला दावतो. चला कुठे गेली?
हो का, अवघड आहे नाही. एवढा मोठा बंगला बांधून काय उपयोग आहे? बाई म्हणती चुलीवरच खायचं, म्हणून बाईनं असल्या उन्हात तानात चूल पेटवली आणि चुलीवर तळायली. काय आहे का आता शाबू करायला लागली?
अव असल्या चुलीवरच खाल्लेल्याला चव लागते व.
हा
चुली चुलीवरच खाल्लेल्याला चव लागते.
काय पण एवढं मोठं किचन आहे, किचन मध्ये तळावं, गॅसवर करावं.
किचन हाय पण किचन मध्ये तळत नाही ती, गॅसवर तळायची ती.
हा काय अगं असल्या उन्हात तानाचं बसली आपदा तिथं.
अव काय अव काय अव
हा
हो का, एवढं ऊन लागते ना मरण आज अशी फटकन म्हणून बसते बघा.
खालनं गरम होईल.
हो द्या, जाऊ द्या, काय केलं होतंय. गरम झालं म्हणून काय होईल, थोड्या वेळानं गार होईल होय तिथे.
काय अग
वरण गार खालनं गार, नाही वरण गरम.
वरण गरम खालनं बी गरम म्हण.
हम्म म्हणलंच मस्तपैकी चुलीवर करावं, तुमचा गॅस वाचवावा तेवढाच. हा नाहीतर काय बघा, गॅस वाचवायसाठी एवढ्या उन्हात मी बसते वय.
गॅस वाचवायसाठी चालू आहे का नेमकं काय चालू आहे?
गॅस संपलाय, दोन दिवस झाला आणला नाही काय नाही, आणि म्हणून एवढं महेंद्र किचन आहे, एवढं मोठं हे आहे.
किती खोटं बोलती. आता शाबू करता करता गॅस संपल्यावर वर आली आणि म्हणती गॅस दोन दिवस झालं संपलाय.
हम्म
जरा तर खरं बोलायचं की जरा थोडं होय ग.
म्हणून एवढ्या वर आली उन्हात गरम व्हायला, नाहीतर कशाला येते मी.
आता वरण बी होतंय.
खाल्लं बी होऊ द्या, म्हणून वरण बी होऊ द्या आणि खाल्लं बी होऊ द्या.
एवढ्या असल्या मोठ्या काळ खायला लागली, काय अवघडच आहे.
भिंती कुठं काय होते, मी मध्ये मांडले ना चूल, दूर असाच वर जात आहे ना. मी तर म्हणलं होतं घरातच मांडावी
लय शहाणी दिसतीस.
किचनवर,
हम्म किचनवर मांडती.
मग लगेच आणायचं कळलं ना का तुम्हाला गॅस? होय हो?
मग आणू घ्या आता थोड्या वेळानं. आज रविवार आहे, आज आज बंद असतंय.
आज बंद असतंय म्हणून, आज बंद आहे म्हणूनच चूल आज वर पेटवली मस्तपैकी. म्हणलं आता गॅस संपल्यावर काय करायचं, मग नडे अडचणीला चूल पेटवली म्हणून काय बिघडतंय का? हम्म
हे कोण आहे का माकाड?
मामाची मुलगी.
ती आली चिऊ
आणि ती कोण आहे?
आणि यानं काय केलं?
हो का, ती कसा करते?
हिरा बेटे
हिरा बेटे असं करते ती.
<laughs> होय कसं कसं दाव बरं एकदा.
कस सांग राजा?
हा
कसलं आहे तसलं पण असतं.
काय बी बघते ते मोबाईल मध्ये पोरं करते ते. तर किती ऊन पडलंय बघा, असं असं वरण वरण गरम होतंय काय.
खाल्ला खाल्ला का?
तर ही लागली आता पापड्या आणि बटाट्याचं आणि शाबू करायला. आता रविवार असतो आमचा. तर चला गरम गरम या शाबू खायला.
अहो लय गरम झाले हो, ती करपाय लागलं म्हणून खाली उतरून ठेवलं. काय एवढी डिग्री एवढे तापमान झाले बघा, खाली कढई ठेवली तर भाजायला लागली, तळायला लागली.
म्हणजे खालचं किती गरम होत असेल विचार कर.
<laughs> म्हणून म्हणलं कढई खाली ठेवली तर कळतंय बघा.
कढई खाल्ली तापती म्हणजे.
तुमचं काय हो, मी बोलता अशी बसली की तुम्ही कसं तसं बोलता काय की.
थंड थंड पाणी लागते.
तर चला मित्रांनो या शाबू खायला. बाय.
बाय बाय, या चुलीवरचा शाबू खायला.